नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती ग्राउंड आणि कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, वनरक्षक घटक या पदाकरिता उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांचे 120 पैकी आधारे प्रसिद्ध करण्यात आलेले गुणवत्ता यादीनुसार 45%पेक्षा जास्त म्हणजे 54 मार्क आणि 45% गुण असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व विशेष मागासवर्गीय प्रवर्गात मोडणारे व त्याबाबत आवश्यक प्रमाणपत्र धारण केलेले उमेदवारांना 19/1/2024 ते 23/1/2024 या कालावधीत मूळ कागदपत्रे पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणीसाठी बोलण्यात येत आहे. याबाबत संबंधितास ईमेलद्वारे देखील कळवण्यात येत आहे. तर सर्वांना ईमेलसुद्धा पाठवलेला आहे आणि तुमची जे ग्राउंड असणार आहे ते वेगळं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. वेगळं म्हणजे तुम्हाला वेगळा यादी दुसरी येणार आहे तुमचे कागदपत्र झाल्यानंतर. हे बघा, 6 नंबरच्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे त्यांनी, वनरक्षक घटक या पदाकरिता कागदपत्रे पडताळणी शारीरिक पात्रता तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची धाव चाचणी घेण्याकरिता वेगळ्याने बोलवण्यात येईल. हे बघा, म्हणजे तुमचं आता फक्त कागदपत्र आणि हाईट मोजण्यात येईल विद्यार्थी मित्रांनो. याबाबतचे वेळापत्रक वन विभागाच्या संकेतस्थळावर वेगळ्याने येणार आहे. तर त्यासाठी हे संकेतस्थळ चेक करत राहायचं आहे किंवा आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. आपण सर्वात आधी फास्टमध्ये अपडेट देत असतो. वर वेगळ्याने प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आणि कागदपत्र तपासणीचे ठिकाण पहा. मूळ कागदपत्रे तपासणी व शारीरिक पात्रता तपासणीचे ठिकाण आहे मुख्य वन संरक्षण प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालय नाशिक, अरण्य संकुल, जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक नाका, राम गणेश गडकरी चौक, नाशिक इथे आहे. म्हणजे ही नाशिकची यादी आहे. बाकीच्या याद्या आल्या की सर्वात आधी तुम्हाला एकतर टेलिग्रामवर टाकण्यात येईल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट करण्यात येईल. तर पहिला जो विद्यार्थी आहे तो 112 मार्क घेऊन प्रथम आलेला इथे लेखीमध्ये. त्यानंतर सेकंडसुद्धा 112वाला आहे आणि त्यानंतर 110, 110वाले तर भरपूर आहे इथे, 108वालेसुद्धा भरपूर विद्यार्थी यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.